नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, ॲग्रिस्टॅक पोर्टलवरती विशिष्ट शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID मिळविण्याकरिता रजिस्ट्रेशन म्हणजेच नोंदणीची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिस्टॅक पोर्टलवरती farmer ID मिळविण्याकरिता नोंदणी कशा प्रकारे करायची याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, पुढे आता शेतकऱ्यांकरिता राबविल्या जाणाऱ्या विविध अनुदान योजनांकरिता farmer ID म्हणजेच विशिष्ट शेतकरी ओळखपत्र क्रमांक हा आवश्यक असणार आहे. तर चला मित्रांनो, पाहूयात farmer ID करिता ॲग्रिस्टॅक पोर्टलवरती नोंदणी कशी करायची याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, farmer ID म्हणजेच विशिष्ट शेतकरी ओळख क्रमांक मिळविण्याकरिता ॲग्रिस्टॅक योजनेचे हे जे पोर्टल तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, या पोर्टलला तुम्हाला सर्वप्रथम ओपन करायचं आहे. मित्रांनो, या पोर्टलची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. गुगलवरती तुम्ही ॲग्रिस्टॅक सर्च केल्यानंतर ज्या काही वेबसाईट तुम्हाला दिसतात त्या बऱ्याचशा तुम्हाला वेगवेगळ्या राज्याच्या दिसून येतील. मित्रांनो, ही जी लिंक आहे ही आपल्या महाराष्ट्र राज्याकरताची स्वतंत्र अशी लिंक आहे. तर मित्रांनो, या लिंकला ओपन केल्यानंतर ॲग्रिस्टॅकचे पोर्टल अशा प्रकारे ओपन झालेले तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी मित्रांनो, ॲग्रिस्टॅक पोर्टलवरती नोंदणी करण्याकरिता या ठिकाणी तुम्हाला तीन पर्याय उपलब्ध आहे. एक आहे ऑफिशियल. ऑफिशियल फक्त हा पर्याय अधिकाऱ्यांना या ठिकाणी उपलब्ध आहे. ऑफिशियल सिलेक्ट करून अधिकाऱ्यांकडे असलेला ID password टाकून अधिकारी लॉग इन करू शकता. दुसरा पर्याय आहे फार्मर. फार्मरवरती क्लिक करून शेतकरी स्वतः या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतो. मात्र अद्याप या ठिकाणी फार्मर हा पर्याय या ठिकाणी डिसेबल आहे, तो ऍक्टिव्ह करण्यात आलेला नाही. त्यानंतर तिसरा पर्याय या ठिकाणी आहे लॉग इन विथ CSC. मित्रांनो, CSC द्वारे लॉग इन करून या ठिकाणी आता ॲग्रिस्टॅक पोर्टलवरती शेतकऱ्याला नोंदणी करून farmer ID हा बनविता येत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण लॉग इन विथ CSC द्वारे या ठिकाणी ॲग्रिस्टॅक योजनेवरती लॉग इन करून आता farmer ID हा कसा बनवायचा याबाबत या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन करण्याकरता तुम्हाला लॉग इन विथ CSC या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी CSC चा लॉग इन ID टाकून कॅप्चा टाकून या ठिकाणी साइन इन करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं या ठिकाणी पेज ओपन होईल. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन करण्याकरता या ठिकाणी शेतकऱ्याचा आधार कार्ड क्रमांक असणे आवश्यक आहे. संबंधित शेतकऱ्याचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे.
मित्रांनो, आधार कार्ड टाकल्यानंतर आधार ऑथेंटिकेशन करण्याकरता या ठिकाणी दोन पर्याय उपलब्ध आहे. एक आहे OTP द्वारे, जो की शेतकऱ्याच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावरती OTP येईल, तो टाकून या ठिकाणी ऑथेंटिकेशन करायचं. दुसरा पर्याय आहे बायोमेट्रिकचा. ज्या शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती OTP येत नाही अशा शेतकऱ्यांना बायोमेट्रिकचा पर्याय वापरून या ठिकाणी आधारचे ऑथेंटिकेशन या ठिकाणी करता येते. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण OTP या पर्यायाद्वारे संबंधित या शेतकऱ्याचं ऑथेंटिकेशन या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाकून करून घेऊयात. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी साईडला कुठे पण या बॉक्सच्या बाजूला कुठे पण या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, संबंधित शेतकऱ्याच्या मोबाईल क्रमांकावरती OTP क्रमांक पाठवण्यात येईल, तो OTP क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी संबंधित शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक व्हेरीफाय करणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. या ठिकाणी अशा प्रकारे लाल स्टार मार्क आहे, ही बाब या ठिकाणी आवश्यक आहे. तर या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर साईडला क्लिक करायचा आहे. मोबाईल क्रमांकावरती OTP पाठवण्यात येईल, तो OTP टाकून या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे. मित्रांनो, मोबाईल क्रमांक व्हेरीफाय केल्यानंतर लगेचच तुम्हाला फार्मर डिटेलमध्ये संबंधित शेतकऱ्याची आधारवरती असलेली माहिती ऑटोमॅटिक आलेली तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, ज्याप्रमाणे शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक आपण या ठिकाणी व्हेरीफाय केला त्याचप्रमाणे या ठिकाणी संबंधित शेतकऱ्याकडे ईमेल ID असेल तर तो टाकून सुद्धा तुम्ही या ठिकाणी तो व्हेरीफाय करू शकता. मात्र ईमेल ID हा ऑप्शनल आहे, संबंधित शेतकऱ्याकडे नसेल तर काही आवश्यकता नाही, याला सोडले तरी चालते. तर या ठिकाणी आता खाली काय माहिती भरायची आहे ते या ठिकाणी या पेजला स्क्रोल करून आपण पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी फार्मर डिटेल्समध्ये तुम्हाला आधार कार्डवरील माहिती आलेली दिसून येईल. तर या ठिकाणी कास्ट कॅटेगरी संबंधित शेतकऱ्याची क्लिक करून तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी संबंधित शेतकरी जर कधी ST, SC किंवा OBC या कास्ट कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असेल तर संबंधित शेतकऱ्याचे जात प्रमाणपत्रावरील क्रमांक जो असतो, कास्ट सर्टिफिकेट नंबर, तो क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. कास्ट सर्टिफिकेटवर असलेला जो बारकोड असतो त्याच्या खाली तो क्रमांक असतो, तो या ठिकाणी टाकायचा आहे. संबंधित शेतकरी ओपन कॅटेगरी बिलॉंग करत असेल म्हणजे जनरल कॅटेगरी बिलॉंग करत असेल तर या ठिकाणी हा पर्याय येणार नाही. तर या ठिकाणी आता आपण कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी न्यू बिझनेस म्हणून पर्याय दिलेला आहे. यावरती क्लिक केल्यानंतर येस किंवा नो हा पर्याय या ठिकाणी विचारलेला आहे. तर या ठिकाणी नो हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो, या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचे आहे. वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी जिल्हा, तालुका आणि गाव तुम्हाला निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर ऑटोमॅटिक या ठिकाणी पिनकोड आलेला तुम्हाला दिसून येईल. ही माहिती भरून झाल्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी लँड होल्डर डिटेल म्हणून विचारलेला आहे, तर या ठिकाणी फार्मर टाईप दिलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि ऑनर हा एकच पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, संबंधित शेतकऱ्याची जी शेतजमीन आहे त्या शेतजमिनीची माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. ती भरण्याकरता या ठिकाणी फेच लँड डिटेल म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती सर्वप्रथम क्लिक करायचे आहे. त्यानंतर संबंधित शेतकऱ्याची शेतजमीन ज्या ठिकाणी आहे तो जिल्हा या ठिकाणी क्लिक करून निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर या ठिकाणी ऑटोमॅटिक तुम्हाला सर्वे नंबर आलेला दिसून येईल. तर सर्वे नंबर म्हणजेच मित्रांनो, तुमच्या शेतजमिनीचा गट क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. गट क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सबमिट हा पर्याय दिलेला आहे, तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी संबंधित गट क्रमांकामध्ये जे काही शेतकऱ्यांची शेतजमीन आहे त्या शेतकऱ्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी आलेली तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी क्लिक करून तुमचं नाव म्हणजे संबंधित शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर कधी या ठिकाणी संबंधित शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी येत नसेल, अशा वेळी सुद्धा या ठिकाणी पर्याय दिलेला आहे, My name is not there in the list of owners. मित्रांनो, याबाबत आपण स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनविणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव सिलेक्ट केल्यानंतर संबंधित शेतकऱ्याच्या शेतजमिनीची सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी खाली आलेली तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी खाली स्क्रोल करून सुद्धा तुम्ही ती माहिती पाहू शकता. संबंधित माहिती बरोबर आहे याची खात्री झाल्यानंतर या ठिकाणी छोटासा चेकबॉक्स दिलेला आहे, या चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी खाली सबमिट हा पर्याय तुम्हाला दिसेल, तर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर संबंधित शेतकऱ्याची शेतजमीन या ठिकाणी तुम्हाला ॲड झालेली दिसून येईल. संबंधित शेतकऱ्याची आणखी सुद्धा दुसऱ्या गटामध्ये शेतजमीन असेल तर आधी जी प्रक्रिया आपण केली त्याचप्रमाणे या ठिकाणी फेच लँड डिटेलवरती क्लिक करायचं आहे. संबंधित शेतजमिनीचा गट क्रमांक टाकायचा आहे, शेतकऱ्याचं नाव निवडून परत एकदा या ठिकाणी ती शेतजमीन ॲड करून घ्यायची आहे. ती शेतजमीन सुद्धा या ठिकाणी तुम्हाला परत या रकान्यामध्ये खाली दिसेल. त्यानंतर मित्रांनो, वरती या ठिकाणी व्हेरीफाय ऑल लँड हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक या चेकबॉक्सवरती तुम्हाला अशा प्रकारे टिक झालेलं दिसून येईल. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी डिपार्टमेंट अप्रुव्हल हा पर्याय दिलेला आहे. याच्या खाली या ठिकाणी रेव्हेन्यू हा पर्याय आहे, तर या ठिकाणी अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी एक चेकबॉक्स दिलेला आहे, तर यावरती सुद्धा अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी यस हा पर्याय बाय डिफॉल्ट असेल तर या ठिकाणी हा पर्याय जसाच तसा राहू द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन चेकबॉक्स आहे, या दोन चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी सेव्ह हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसेल, तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत एकदा या ठिकाणी तुमच्या आधार कार्ड संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावरती OTP पाठविण्यात येईल. तर या ठिकाणी दोन पर्याय आहे. ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक आधारशी संलग्न नाही ते बायोमेट्रिक हा पर्याय निवडू शकता आणि बायोमेट्रिकद्वारे या ठिकाणी पुढची प्रोसेस तुम्ही ई साईनची करू शकता किंवा या ठिकाणी OTP हा पर्याय तुम्ही निवडू शकता. OTP निवडल्यानंतर किंवा बायोमेट्रिक निवडल्यानंतर खाली प्रोसीड टू ई साईन हा पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. या ठिकाणी आपण OTP पर्याय सिलेक्ट करून प्रोसीड टू ई साईन या पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, ई साईन करण्याकरिताचे असे पेज ओपन होईल, तर या ठिकाणी संबंधित शेतकऱ्याचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी आधार OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण आधार कार्ड क्रमांक टाकून घेऊयात. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर खाली या ठिकाणी गेट OTP हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावरती OTP पाठवण्यात येईल, तो OTP क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे. त्यानंतर या छोट्याशा चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे आणि खाली सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे ई साईनची प्रक्रिया पूर्ण होऊन या ठिकाणी संबंधित शेतकऱ्याचं farmer ID registration हा या ठिकाणी सक्सेसफुल झालेला आहे आणि त्याबाबत तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन सक्सेसफुलचा मेसेजसुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येईल. तसेच संबंधित शेतकऱ्याचा जो एनरोलमेंट ID generate झालेला आहे तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखविण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड PDF हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी लगेचच तुम्हाला फार्मर एनरोलमेंट नंबर या ठिकाणी तसेच त्याची पावती तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड झालेली तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. ही पावती तुम्ही संबंधित शेतकऱ्याला देऊ शकता किंवा तुमच्याकडे जपून ठेवू शकता. पुढे व्हेरीफाय झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्याचा farmer ID हा जनरेट होतो. या ठिकाणी आपण अर्ज भरलेला आहे तो व्हेरीफाय होतो आणि व्हेरीफाय झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्याचा farmer ID हा जनरेट होतो. लगेचच farmer ID हा जनरेट होत नाही. असं समजा की आपण या ठिकाणी आता आधार कार्डसाठी अप्लाय केलेलं आहे आणि एनरोलमेंटची पावती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे आणि नंतर आपलं आधार कार्ड हे इश्यू होईल.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आता फार्मर रजिस्ट्रेशन आपलं या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि फार्मर रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर फार्मर एनरोलमेंट नंबर आपल्याला मिळालेला आहे. त्यानंतर आपण भरलेला अर्ज शासनाकडून व्हेरीफाय करून शासन आपल्याला farmer ID issue करेल. तर अशा प्रकारे आपल्याला farmer ID करता फार्मर रजिस्ट्रेशन करता येते आणि हे रजिस्ट्रेशन केल्यानंतर शासनाकडून फॉर्म व्हेरीफाय करून आपल्याला farmer ID हा दिला जातो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशी माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.